भाजपने लोकसभेचे तिकीट नाही दिले तरी लोकसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार. नंदुरबार लोकसभेत भाजपा विरुद्ध भाजप होणार असून अंतर्गत वाद येणार चव्हाट्यावर. नंदुरबार जिल्ह्यात जनसंघाचे काम वाढवणारे सुहास नटावदकरांची कन्या लोकसभेच्या रिंगणात. नंदुरबार जिल्ह्यात जनसंघाचे आणि आत्ताचे भाजपचे काम तळागाळापर्यंत पोहोचवणारे सुहास नटावदकरांची कन्या डॉक्टर समिधा नटावदकर आता लोकसभेच्या रिंगणात उतरली असून येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी त्या प्रयत्न करत आहेत. जेव्हा देशात भाजपाची ताकद नव्हती तेव्हापासून नंदुरबार जिल्ह्यात भाजप वाढवण्याचं काम नटावदकर परिवाराने केलं असून एकनिष्ठ भाजपासोबत राहिलेले असून एकनिष्ठची पावती म्हणून लोकसभेची दोन हजार चौदा लोकसभेतील आम्हाला डावलण्यात आलं होतं. तरी देखील आम्ही पक्षाशी एकनिष्ठ राहिलो असून या लोकसभा निवडणुकीत भाजपचं तिकीट मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करत असून जर पक्षाने यावेळी देखील आम्हाला तिकीट दिलं नाही तरी देखील दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार असल्याचा ठाम विश्वास संभाव्य उमेदवार डॉक्टर समिधा नटावदकर यांनी व्यक्त केला आहे.
मी डॉक्टर समिधा नटावदकर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. आमचा जो आमची जी नटावदकर फॅमिली आहे ती अगदी जनसंघाच्या काळापासून आम्ही पक्षवाढीसाठी आम्ही खूप मोठा योगदान केलेलं आहे. जेव्हा भाजपाची नंदुरबार जिल्ह्यात कोणतीच ओळख नव्हती त्या काळात आम्ही पक्ष वाढवला आणि लोकांच्या मनामध्ये भाजपाचं नाव आम्ही बिंबवलं. आणि जेव्हा भाजपाची दोन हजार चौदाला मोदी लाट आली आणि भाजपा भाजपाचे जेव्हा अच्छे दिन आले त्या काळात आम्हाला जेव्हा संधी येणार होती, आमच्याकडे चांगले दिवस आमचेही येणार होते, तेव्हा आम्हाला डावलण्यात आलं आणि आम्हाला संधी न देता दुसऱ्यांना संधी देण्यात आली. तर याबद्दल आमची तेव्हापासून जी पक्षाकडे नाराजी होती, पण यावर्षी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी आमचा विचार करावा ही माझी अगदी मनापासून इच्छा आहे. आणि जेव्हा भाजपाची दोन हजार चौदाला मोदी लाट आली आणि भाजपा भाजपाचे जेव्हा अच्छे दिन आले त्या काळात आम्हाला जेव्हा संधी येणार होती, आमच्याकडे चांगले दिवस आमचेही येणार होते, तेव्हा आम्हाला डावलण्यात आलं आणि आम्हाला संधी न देता दुसऱ्यांना संधी देण्यात आली. तर याबद्दल आमची तेव्हापासून जी पक्षाकडे नाराजी होती, पण यावर्षी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी आमचा विचार करावा ही माझी अगदी मनापासून इच्छा आहे.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीला आम्हाला संधी दिली नाही, परंतु जरी आम्हाला डावलण्यात आलं तरी देखील आम्ही भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ होतो आहोत आणि नेहमीच राहू. पण जरी आम्हाला या वेळेला पक्षाने आमचा विचार केला नाही, आम्हाला उमेदवारी मिळाली नाही, तरी देखील लोकसभा निवडणूक ही आम्ही लढवणारच आणि या मतावर मी ठाम आहे.
आता भाजप पक्षाचा जुन्या कार्यकर्त्यांना लोकसभेचे तिकीट देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून भाजपमधील अंतर्गत वाद पुन्हा चव्हाट्यावर येणार असल्याचं चिन्ह आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.